नरेंद्र मोदी यांनी देशाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर जनतेशी नातं जोडून ठेवण्यासाठी रेडिओच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधण्याची सुरू केलेल्या मन की बात या कार्यक्रमाला आज दहा वर्ष पूर्ण झाली. आजच्या दिवशी दोन हजार चौदा साली विजयादशमीच्या मुहूर्तावर या कार्यक्रमाचा पहिला भाग रेडिओ, दूरदर्शन आणि एफ एमच्या सर्व चॅनल्सवरती थेट प्रसारित झाला होता.
मेरे प्यारे देशवासियों, आज विजयादशमी का पावन पर्व है. आप सबको विजयादशमी की अनेक अनेक शुभकामनाएं. मैं आज रेडियो के माध्यम से आपसे कुछ मन की बातें बताना चाहता हूं.
हा कार्यक्रम बावीस भाषा आणि एकोणतीस बोलीभाषेत प्रसारित होतो. यासोबत या कार्यक्रमाचं फ्रेंच, चीनी, इंडोनेशियाई, अरेबिक, पश्तोसहित बारा आंतरराष्ट्रीय भाषेतही त्याचं प्रसारण केलं जातं. मन की बात हा कार्यक्रम फक्त लोकप्रिय ठरला नाही तर जनसामान्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठीही या कार्यक्रमानं महत्त्वाची भूमिका साकारली. गेल्या महिन्यात एकोणतीस सप्टेंबरला प्रसारित झालेला मन की बातचा एकशे चौदावा भाग विशेष असल्याची भावना पंतप्रधानांनी व्यक्त करत या गेल्या दहा वर्षाच्या या प्रवासाचं श्रेय त्यांनी श्रोत्यांना दिलं.